नाणेघाटचा आजूबाजूला जंगल आहे ना, हे पूर्णपणे भीमाशंकर अभयारण्याच्या अंतर्गत येते. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे नाणेघाटाच्या भटकंती करण्याकरता. नाणेघाट हा एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे आणि ह्या घाटवाटेची निर्मिती इसवी सन पूर्व पहिल्या शतकामध्ये झाली होती. सातवाहन कालीन राजांच्या टायमाला ह्या घाटाची निर्मिती झाली होती आणि अशा ज्या ऐतिहासिक पूर्ण असलेल्या नाणेघाटाची आज भटकंती करण्याकरता आलो आहे. आणि आपल्याबरोबर भटकंती करण्याकरता आपल्यावर आपला मित्र आहे, हा बघा संकेत, हा आपल्याबरोबर आज नाणेघाटाच्या भटकंती करण्याकरता आला आहे. तर मित्रांनो, चला तर मग ह्या नाणेघाटच्या भटकंतीला सुरुवात करूया.
नाणेघाट महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. जर तुम्हाला या घाटमार्गाची भटकंती करण्याकरता यायचं असेल तर तुम्हाला कल्याण माळशेज महामार्गावर टोकावडे नावाचं एक गाव आहे. त्या गावाच्या थोडं पुढं आल्यावर तुम्हाला नाणेघाट या नावाचा एक बोर्ड बघायला भेटेल. तिथेच वन विभागाची चौकी आहे. तिथून आपल्याला हा नाणेघाटाचा ट्रेक सुरू करायचा आहे.
जसं आपण त्या रस्त्यावरून जसं पुढे येतो ना, तर आपल्याला पूर्णपणे एक कमान लागते आणि ते आपल्याला वन विभागाचं एक छोटंसं ऑफिस आहे. तिथून आपण सरळ पुढे आल्यावर ना पूर्णपणे रस्ता आपल्याला मळलेला बघायला भेटतो. जसं आपण वर चढ असो, हा आपण बघायला ना, बघा रस्ता पूर्णपणे मळलेला आहे आणि थोडंसं आपल्याला डोंगर भाग लागेल, तो पूर्णपणे आपल्याला वरती चढून जायचं आहे. म्हणजे आपल्याला बरोबर नाणेघाटाच्या पायथ्याशी जाण्यापर्यंत आपल्याला एक ते दीड तासाचे पूर्णपणे ही जंगल भटकंती आपल्याला करून पुढेपर्यंत जायचं आहे. आज बघायला तसं संडे, एवढी जास्त गर्दी नाही आहे, पण खूप सारे लोक आहेत ना नाणेघाटाच्या वरच्या साईडने, म्हणजे जो जुन्नर आहे ना त्या साईडने डायरेक्ट गाडी वरती येते, तर त्या साईडने खूप सारी लोकं असतात आणि या साईडने खालून जाणाऱ्या लोकांची संख्या जरा कमी असते. बघूया, सकाळचे बरोबर 8 वाजलेत, अजून आपल्या वर पोचण्याकरता किती वाजता आहेत.
पुण्याहून नाणेघाटला यायचे असल्यास पुणे जुन्नर महामार्गावर घाटघर नावाचे गाव आहे. घाटघरपासून 5 किलोमीटर अंतरावर नाणेघाट आहे. स्वतःचे वाहन असल्यास आपण नाणेघाटाच्या तोंडापर्यंत आपल्याला जाता येते.
थोडंसं पुढे आल्यावर ना आपल्याला अजून एक वन विभागाची चौकी आपल्याला बघायला भेटते बघा. आणि या बरोबर ह्या चौकीच्या आतून आपल्या वरती इकडे जाण्याकरता रस्ता आहे. पुढे गेलं आपल्याला थोडंसं जंगल भाग लागेल. तुम्हाला समोरच नाणेघाट, जीवधन, वानरलिंगी सुळका तुम्हाला इथून बघायला भेटेल असेल बघा. समोरच आहे, सूर्य पण थोडा समोर आला आहे. पूर्णपणे आपल्या सह्याद्रीची डोंगर इकडून सुंदर अशी आपल्याला बघायला भेटते. बरोबर ह्या गेटच्या आतून आपल्याला आत जायचं आहे.
तुम्ही हे नाणेघाटचा आजूबाजूला जंगल आहे ना, हे पूर्णपणे भीमाशंकर अभयारण्याच्या अंतर्गत येते. तुम्ही बघा ना, एकदम घनदाट जंगल आहे. फेब्रुवारी महिना आहे तरी फक्त झाडांची पालवी बघा, पूर्णपणे पानं म्हणजे खडलेली आहेत पूर्णपणे, आणि नवीन पालवी फुटण्याकडे थोडीशी सुरुवात झालेली आहे. पण तुम्ही बघाल ना, एकदम शांतता आहे जंगलात. हे बघा, तुम्ही मागच्या साईडला बघाल ना, बघा एकदम घनदाट जंगल आहे. पण ज्यावेळेस तुम्ही कधी पावसाळ्यात किंवा पावसाळ्यानंतर याल ना तर एकदम भरलेलं असेल आहे. आत्ता मोकळं दिसतंय, पण जेव्हा पाऊस वगैरे असेल तेव्हा एकदम हिरवगार असेल, एकदम सुंदर असा सह्याद्री आपल्याला बघायला भेटेल पावसाळ्यात. पण आज आम्ही फेब्रुवारीमध्ये आलो आहे. येता वेळेस तुम्ही जरा पाण्याचा वगैरे साठा म्हणजे तुम्ही 4-5 लिटर पाणी तुम्ही तुमच्याबरोबर तुम्ही घेऊन या, कारण आपल्या रस्त्यात ना जास्त कुठे पाण्याचे स्टॉल वगैरे आपल्याला कुठेच बघायला भेटत नाही आणि मध्ये आपल्याला कुठे जास्त पाणी बघायला भेटणार नाही. तुम्ही म्हणजे जानेवारीनंतर येत असाल तर पाणी वगैरे खाण्याच्या वस्तू तुम्ही सगळ्या बरोबर तुम्ही घेऊन या. तुम्हाला ना रस्त्यात जाता वेळेस ना अनेक छोट्या मोठ्या तुम्हाला अशा वाटा बघायला भेटतील, पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दगडांवर किंवा काही ठिकाणी बोर्ड लावलेत, मार्किंग केलेले आहेत, ते तुम्ही ते बघूनच जा, कारण की ह्या जंगलामध्ये खूप छोट्या मोठ्या वाटा आजूबाजूला जात आहेत. तर तुम्हाला हरवण्याकरता व्हायला नको, त्याकरता तुम्ही मार्किंगवर पूर्णपणे लक्ष ठेवूनच पुढे तुम्ही जात राहा, नाही तर ह्या जंगल बघा तुम्ही एकदम खतरनाक आहे, तुम्ही याच्यामध्ये हरू शकता. त्यावेळेस येत्या वेळेस ना आजूबाजूला जेही मार्किंग केले ना त्याच्यावर तुम्ही नक्की लक्ष ठेवा. बघा तुम्ही आता बघाल ना तर आपल्याला नाणेघाटची खडी चढाई स्टार्ट झाली. आपल्या अर्धा तास पूर्णपणे पठार भाग लागतो. तसं तर पठार भाग वर चढून आल्यावर ना आपल्या पूर्णपणे हा डोंगर आता वर चढून जायचं आहे. हा चढायला सुरुवात केली आहे, एक 5 मिनटं चढलो आहे, तर लगेच दम लागायला सुरुवात झाली, छाती भरायला सुरुवात झाली. हे बघा, जसं आपण हा खालचा डोंगर वर चढून आल्यावर ना आपल्या काही ते पायऱ्यांचे आपल्याला अवशेष बघायला भेटतात. बघा हे बघा, पूर्णपणे अशा बांधीव पायऱ्या आपल्याला बघायला भेटतात. आणि ह्या पायऱ्या आहेत ना पूर्णपणे नाणेघाटाच्या वरपर्यंत जातो ना तिथपर्यंत आपल्या अशा बांधीव पायऱ्या बघायला भेटतात. पूर्ण अशा नागमोडी अशा वळणाच्या अशा पायऱ्या आहेत. बरोबर हा डोंगर चढतोच ना तो इथं सपाट भाग आहे आणि इथून पूर्णपणे आपल्या पायऱ्यांचा आता स्टार्टिंग झाल्यात. म्हणजे एकदम वर पण जायला आपल्याला पायऱ्या बघायला भेटतील. काही ठिकाणी थोड्याशा मध्ये तुटलेल्या आहेत, मग काही ठिकाणी आपल्याला खूप ठिकाणी आपल्याला चांगल्या बघायला भेटतात आणि वरती ते एकदम चांगले आहेत. चला तर आता इथून नाणेघाटाची आपली खडी चढाई, म्हणजे आता एकदम खडी चढाई आहे. तुम्ही बघायला बघा पूर्णपणे हा डोंगर आता पूर्णपणे वरती आपल्याला चढून जायचं त्या साईडला, एकदम वरच्या साईडला.
महाराष्ट्रात सुमारे 2000 वर्षापासून दळणवळणासाठी कोकणातून घाटावर जाणाऱ्या घाटवाटा सह्याद्रीच्या कडेकपारीत अनेक ठिकाणी आढळतात. तत्कालीन राजांनी व्यापारासाठी हे घाट रस्ते तयार केलेले दिसून येते. यांपैकी नाणेघाट, माळशेज, आहुपे, गायदरा हे घाट व्यापारी वाहतुकीसाठी दगडांनी बांधण्यात आलेले होते. सध्या या घाटांपैकी बहुतेक घाट कोसळलेले आहेत, तर काही बंदही आहेत. आजही सह्याद्रीच्या पायथ्याजवळील स्थानिक लोक या घाटवाटांचा वापर करतात.
तुम्ही येत्या वेळेचा रस्ता बघाल ना, पूर्णपणे पायऱ्यांचा रस्ता बघायला भेटतो. पूर्णपणे असा नागमोडी वळणाचा आपल्याला ठिकठिकाणी असा रस्ता बघायला भेटतो. आणि तुम्ही बघाल ना दगडी बघा एकदम पायाखाली ना अशा एकदम सारख्या लावल्यात, म्हणजे असं आपली खालची फ्लोरिंग कशी असते तशी एकदम बघा, एकदम बाजूबाजूला नीट लावल्यात, म्हणजे कुठे जास्त वर खाली कुठे जास्त बघायला भेटणार नाही. आणि पूर्णपणे साईडला बघा पूर्ण अशी दगडांची वॉल उभी केली बघा एक साईडने, आणि ह्या साईडला पूर्णपणे आपला नाणेघाट आपल्याला बघायला भेटतोय. आलो एकदम जवळ आलोय, मला वाटतं एक अर्ध्या तासामध्ये आपण एकदम नाणेघाटाच्या वरच्या जो बेस पॉईंट आहे ना वरती तिकडे जाऊया. जसं आपण नाणेघाट चढ असो ना, आपल्याला एक भलं मोठे पाण्याचं टाकं बघायला भेटतं, एकदम थंडगार असं पाणी आणि पूर्ण ह्या डोंगराच्या आतल्या भागामध्ये खोदलेलं आहे. तुम्ही बघा ना खाली पण एकदम मोठे. हे बघा आपला संकेत आहे ना पाणी भरतोय बघा, आणि तुम्हाला मी पिऊन पण दाखवतो बघा, एकदम थंड पाणी, एकदम स्वच्छ पाणी, कारण याच्या आतमध्ये ना मासे फिरतायत ना, बारीक बारीक मासे आहेत, म्हणजे हे पाणी स्वच्छ असणार आहे. तुम्ही बघाल ना आपला फ्रीज आहे ना त्याच्यापुढे एकदम फिक्कं आहे. तुम्हाला दर टायमा सांगतो, एकदम ह्या दगडामधलं पाणी असतं ना एकदम थंड पाणी असतं. जेव्हा की तुम्ही याल ना ते पाणी तुम्ही एकदम नक्की पिऊन बघा.
हे बघा, तुम्ही बघाल ना, बघा एकदम नाणेघाटच्या टॉपवर आले आणि आपल्या इथं आले आले पहिले आपल्याला काही गुफा बघायला भेटतात आणि एकदम मोठी अशी गुफा आहे आणि त्या गुफेच्या बाजूला आपल्याला 5 ते 7 असे पाण्याचे टाके बघायला भेटतात. एकदम भरलेलं, एकदम स्वच्छ असं पाणी आहे. आणि जेव्हा चढतो ना तेव्हा पहिल्यांदा आपल्याला ही गुफा बघायला भेटते. तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो बघा, एकदम मोठी अशी गुफा आहे ही. आणि तुम्ही ही गुफा बघाल ना, एक 15 ते 20 फूट पूर्णपणे उंच आहे बघा, माझ्या हातावर पूर्णपणे उंच आहे आणि एकदम मोठी अशी गुफा आहे. आणि इथे रात्रीचे कुठले प्राणी वगैरे काय आतमध्ये येऊ नये ना, त्याकरता पूर्णपणे हा इथल्या वन विभागाने पूर्ण हा असा जाळीदारचा गेट पूर्ण लावून घेतला. तुम्ही आतमध्ये बघाल ना, एकदम स्वच्छता इथं आतमध्ये. तुम्ही इथं आले ना, इथे एक 20-25 तुम्ही लोक इथं आरामशीर तुम्ही इथे रात्रीचा तुम्ही स्टे इथे करू शकता. एवढी सुंदर अशी जागा आहे. पण कधी तुम्ही याल नाही तर अजिबात घाण वगैरे करू नका. इथले काय काय पर्यटक, काय काय टुरिस्ट इथे येतात ना बाहेरचे, ते इथे पूर्णपणे ह्या वाटेला पूर्णपणे पाण्याच्या बाटल्या वगैरे पूर्ण खाली टाकून जातात. पण तुम्ही कधी आला मित्रांनो तर अजिबात घाण तुम्ही करू नका, हे तुम्ही एक लक्षात ठेवा. मित्रांनो, जेव्हा आपण ह्या गुफेमध्ये येतो ना तेव्हा आपल्याला तिथे एक ना ब्राह्मणी भाषेत लिहिलेला एक लेख म्हणजे इथे बघायला भेटतो. त्या लेखामध्ये असं लिहिलं आहे की सातवाहन काळांच्या टायमाला हा पूर्णपणे नाणेघाट खोदला गेला आहे आणि सातवाहन काळां ज्या राजांनी ना ह्या इथल्या पूर्णपणे महाराष्ट्र प्रदेशावर 400 वर्षे राज्य केलं होतं आणि त्यांनी 23 असे पराक्रमी त्यांनी राजे दिले होते. आणि त्या काळामध्ये त्यांनी ना 2 अश्वमेध यज्ञ आणि 22 असे वेगवेगळे यज्ञ त्यांनी केले होते. आणि ते यज्ञ करता वेळेस त्यांनी खूप सारं त्यांनी दानधर्म केले होते. म्हणजे जसं खूप सारे घोडे, खूप सारे गाई, बैलं, सोने, नांदी, मेंढ्या आणि खूप सारे वस्त्र हे त्यांनी ब्राह्मणांना दान केलं होतं. आणि सातवाहन काळांच्या राजा टायमाला काश्यपर्म हे नाणं होतं, त्यांनी तेही खूप मोठ्या प्रमाणात दान केलं होतं, असं आपल्याला ह्या लेखामध्ये ते पूर्णपणे लिहिलेलं आपल्याला आढळतं. आणि तुम्ही बघाल ना खालच्या साईडला इथे ना तुम्हाला काही पायांचे ठसे तुम्हाला इथे बघायला भेटतील. ते ह्या इथे ना सातवाहन काळाचे जे राजे होते त्यांचे इथे दगडामध्ये पूर्णपणे मूर्त्या होत्या, पण त्यानंतरच्या काळामध्ये तोडण्यात आल्या. फक्त त्यांच्या आपल्या इथे पायांचे ठसे इथे आपल्याला बघायला भेटतात.
हे बघा, तुम्ही बघाल ना, आपल्याला एक 5 ते 7 असे पाणी टाके बघायला भेटतात. बघा, बरोबर आहे, गुफेच्या बरोबर बाजूलाच आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि त्या साईडला एक 7, असे 7 पाणी टाके आहेत. एकदम मोठे टाके, एकदम भरलेले टाके आहेत. ज्यावेळी आपण गुफेच्या बाहेर येतो ना, तर आपल्याला बघ दगडामध्ये पूर्णपणे हनुमंतरायांची एक मूर्ती इथं कोरलेली बघायला भेटते. एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. आणि बरोबर आपण इथूनच आपल्याला वरती जाण्याकरता रस्ता आहे. नाणेघाटाचा वरचा टॉप बघायला भेटतो. डोंगराला पूर्णपणे फोडून असा रस्ता बनवला आहे. तुम्ही बघाल जास्त नाही, 5 ते 10 फूटच त्याची अशी रुंदी असेल. तुम्हाला वर नेऊन दाखवतो बघा मी. तुम्ही बघाल ना, आता आपण नाणेघाटाच्या बरोबर वरच्या साईडला आलो. तुम्ही बघाल, हे बघा, एकदम डोंगर फोडून म्हणजे डोंगराच्या मध्यभागून हा पूर्ण रस्ता बनवला आहे. बघा ना, एक 10 ते 12 फूट असा फक्त आपल्या रुंदीची बघायला भेटते. तुम्हाला बोललो बघा, ह्या इथे ना पूर्णपणे लाद्या आपल्याला लावलेल्या बघायला भेटतं. बघा खालपर्यंत तुमची जिकडून नाणेघाट स्टार्ट होतो ना तिकडपर्यंत, तिथपासून बघा. आणि ह्या साईडला थोडा दगडी इथे वाहून गेलेले आहेत, कारण की पावसाचं पाणी इथून डायरेक्ट फोर्सनी खाली जातं ना, त्यामुळे. आणि आता कोण जास्त ह्या घाटाची कोणी एवढी जास्त काळजी घेत नाही, फक्त जो वन विभाग आहे इथे स्वच्छता आणि साफसफाईचीच काळजी घेतो, त्यामुळे इथे खालच्या दगडी वाहून गेल्यात. मित्रांनो, एकदम सुंदर असा आणि ऐतिहासिक असा नाणेघाट आहे. जेव्हा आपण नाणेघाटाच्या वरती येतो ना, तो आपल्याला एक दगडी इथे रांजण बघायला भेटतं. आणि असं म्हणतात की त्या पहिल्याच्या सातवाहन राजांच्या काळामध्ये ना, जोही कोणी इथून रहदारी करत होता ना किंवा खाली उतरत होता, त्यांच्याकडून जकात म्हणून इथे पैसे घेतले जायचे आणि ह्या पैसे त्या हंड्यामध्ये टाकले जायचे. म्हणजे आता जे आपण जसं ते टोल भरतो ना, तसं त्या टायमाला इथे टोल भरला जायचा आणि ह्या हंड्यामध्ये त्या पैशाची साठवण केली जायची. असा पूर्णपणे दगडेचा पूर्ण आपल्याला एक हंडा इथे बघायला भेटतो. जोही रोमवरून माल यायचा, म्हणजे पहिल्याचा सोपारा म्हणजे आताचा नाला सोपारा हा एक खूप मोठं एक बंदर होतं. त्या बंदरावरून माल कल्याणमध्ये यायचा आणि कल्याण साईडनी पूर्णपणे मुरबाड आणि आपला हा जो नाणेघाट आहे ना, इथून पूर्णपणे हा मालवरती जिरणे म्हणजे आत्ताचं जे जुन्नर आहे तिथे आणि पैठण आणि नेवासा इथपर्यंत पोचवला जायचा. आणि असाच ह्याच पद्धतीने इथून माल निर्यातही ह्याच रस्त्याने खाली केला जायचा. असं म्हणतात की सातवाहन राजांच्या राज्यामध्ये येण्याचं हे नाणेघाट एक खूप मोठं एक प्रवेशद्वार होतं. म्हणजे इथून जर तुम्ही प्रवेश केला तुम्ही सातवाहन कालीन राजांच्या राज्यामध्ये प्रवेश करायचा आहे. असा ऐतिहासिक असा पूर्णपणे हा नाणेघाट आहे.
जसं आपण ते दगडी रांजण बघतो ना, आपल्या बरोबर दगडी रांजणासमोर आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती इथे बघायला भेटेल. पूर्णपणे गुफेच्या आतमध्ये पूर्ण मूर्ती ठेवलेली आहे. आणि ही मूर्ती आहे ना, ही पेशवेकालीन गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तुम्हाला दाखवतो बघा, एकदम सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर आपण पहिले गणपती बाप्पाचं पहिले दर्शन घेऊया. आपण या नाणेघाटाच्या वरती येतो आणि आपल्याला पूर्णपणे हे जुन्नर तालुका आपल्याला म्हणजे पुणे जिल्हा आपल्याला इथून बघायला भेटतो पूर्णपणे. आणि तुम्ही हा समोरच तुम्ही बघत असाल ना, हा जीवधन किल्ला आहे. तुम्हाला समोरच वानरंगी सुळका तुम्हाला बघायला भेटत असेल. आणि ह्या साईडला तुम्ही बघाल ना, हडसर, निमगिरी, हनुमंतगड, चावंड आणि पुढे तुम्हाला शिवनेरी किल्ला इथून बघायला भेटेल. आणि ह्या पूर्णपणे ह्या किल्ल्यांची निर्मिती नाही ह्या नाणेघाटाच्या रक्षणाकरता आणि ह्या नाणेघाटावर लक्ष ठेवण्याकरता केली गेली होती. आणि असं म्हणतात की हा जीवधन किल्ला आहे ना, हा नाणेघाटाचा पाठीराखा किल्ला आहे. मित्रांनो, ह्या नाणेघाटच्या आजूबाजूला तुम्हाला खूप सारे तुम्हाला इथून किल्ले बघायला भेटतील. ह्या साईडला तुम्हाला बरोबर माळशेज घाट बघायला भेटेल आणि बरोबर माळशेज घाटाच्या बरोबर त्या साईडला तुम्हाला पूर्णपणे आपला हरिश्चंद्र गड तुम्हाला बघायला भेटेल. बरोबर नाणेघाटाच्या बरोबर वरतीच तुम्हाला इथं भैरवगडही तुम्हाला बघायला भेटेल. असे खूप सारे गड किल्ले आहेत ना, ह्या नाणेघाटाच्या रक्षणाकरता इथं बांधले गेलेले होते. आपली ह्या नाणेघाटाची ना पूर्णपणे भटकंती करून झाली. आम्हाला त्या मुरबाड म्हणजे आपल्या टोकोड्यापासून वरती या येण्याकरता नाणेघाटाच्या आम्हाला एक 2.5 तास लागलेत. आणि बरोबर आपल्याला वरती पूर्णपणे एक दगडी रांजण आणि ही समोरची आपल्याला एक गुफा, इथे वरती आपल्या हनुमानरायांची मूर्ती, वरती आपल्या गणपतीरायांची मूर्ती, असा ऐतिहासिक वाहतुकीचा मार्ग आपल्याला बघायला भेटतो. खूप सुंदर असा हा मार्ग आहे. जर अजूनपर्यंत कोणी तुम्ही ह्या नाणेघाटला तुम्ही जर आले नसाल तर तुम्ही एकदा ह्या नाणेघाटला तुम्ही नक्की एकदा भटकंती करता या. पण तुम्ही जुन्नर साईडनी नका येऊ, तर तुम्ही ह्या टोकोडा साईडनी येण्याचा हा पूर्णपणे जो ट्रेकिंगचा मार्ग आहे त्या मार्गी या, कारण एक वेगळाच अनुभव आणि एक वेगळीच मजा आपल्याला ह्या मार्गावर आल्यावर भेटते. तर मित्रांनो, तुम्हाला आपली ही नाणेघाटची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण परत भेटू अशा एका नवीन गड किल्ल्यावर किंवा ऐतिहासिक स्थळी. तोपर्यंत तुमची मी रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.